कोणी साथ सोडी त्यावर विश्वास कराना नाही. प्रभू श्री रामले वनवासमा धाड, भगवान कृष्णवर पहारा करा, अशा दुर्बुद्धीसनी संगत धराना नाही. कोणी साथ सोडी त्यावर विश्वास कराना नाही, त्यावर विश्वास कराना नाही. आपलाच आपलासले नडतस, आपलाच आपलासनी टिंगल करतस, मग फुकट आपलासनी बडाई मारान नाही, मग फुकट आपलासनी बडाई मारान नाही. कोणी साथ सोडी त्यावर विश्वास कराना नाही, त्यावर विश्वास कराना नाही. ज्यासले चांगलं वाईट ना फरक समजत नाही, ज्यासले चांगलं वाईट ना फरक समजत नाही, त्या गोळास पुढे डोकं फोडाना नाही आणि येडास पुढे हात जोडाना नाही. कोणी साथ सोडी त्यावर विश्वास कराना नाही, त्यावर विश्वास कराना नाही. शब्दच मंत्र, शब्दच शस्त्र, शब्दच हार, शब्दच मार. म्हणीसन अंबानी गोडी कारलामा उतरत नाही. येडा चांगलावर भरोसा कधीच करत नाही, येडा चांगलावर भरोसा कधीच करत नाही. कोणी साथ सोडी त्यावर विश्वास कराना नाही, त्यावर विश्वास कराना नाही, त्यावर विश्वास कराना नाही. जय हिंद, जय भारत.